नमस्कार मंडळी, तर आज आपण केरलामध्ये बनवला जाणारा कैरीचा मस्त असा चटकदार पदार्थ बनवतोय. कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणारा असा हा तळलेल्या कैरीचा पदार्थ चवीला एकदम जबरदस्त, एकदा नक्की करून बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी चार कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता वजनी म्हणाल तर ह्या अर्धा किलो कैरी मी इथं घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर ही कैरी आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय कैरी मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. हे बघा, कैरीवरती अजिबात आपल्याला ओलसरपणा ठेवायचा नाहीये, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण आता ह्या कैऱ्या चिरून घेऊया. तर अगोदर आपल्याला कैरीचा चिकाकडचा भाग काढून टाकायचा आहे. हे बघा, त्यानंतर कैरीच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या, याची साल आपल्याला काढायची नाहीये. तर इथे मी कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. हे बघा, कैरीच्या फोडी मी खूप जास्त मोठ्या केलेल्या नाहीयेत. हे बघा, अशा छोट्या छोट्याच करून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या तेलामध्ये तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोड्या थोड्या कैरीच्या फोडी सोडून तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या कैरीच्या फोडी तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या फोडी दोन ते तीन मिनिटं यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही कैरी तळून छान अशी मऊ झालेली आहे. हे बघा, यापेक्षा कैरी आपल्याला खूप जास्त तळायची नाहीये. आपण आता हिला काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कैरीच्या फोडी तळून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या कैरीच्या फोडी तळून झालेल्या आहेत. थोड्या वेळासाठी आपण ह्या बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने घालूया. त्यानंतर पाव चमचा मेथी दाणे यामध्ये घालायचे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला एक ते दोन मिनिटे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं भाजून झालेलं आहे. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. त्यासाठी सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. तर आपला हा मसाला बनवून तयार झालाय. थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे मीठ घालायचं आहे. तर अगोदर हे मीठ आपण एक मिनिटभर चांगलं गरम करून घेऊया. तर इथे मी मीठ चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला तयार केलेला मसाला घालायचा आहे. हा देखील चांगला मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला तळलेली कैरी घालायची आहे. आता ही घातलेली कैरी आपल्याला मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपलं तळलेल्या कैरीचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे पूर्णपणे थंड करून घेऊया. हे लोणचं पूर्णपणे थंड झालं की हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. वर्षभर छान असं टिकतं, अजिबात खराब होत नाही. आणि हो, हे लोणचं मुरण्याची वाट न बघता लगेच तुम्ही हे लोणचं खायला सुरुवात करू शकता, कारण आपण कैरी तळून घेतलेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.